त्यानुसार सरचिटणीसपदी माझी सहकारी सागर सुरवशे यांची दुसऱ्यांदा निवड केली आहे तर खजिनदारपदी माझे दुसरे सहकारी किरण बनसोडे यांची निवड केली आहे आम्ही सर्वच कार्यकारिणीतले सदस्य एक दिलाने एक मानाने एका एक विचाराने सर्व सभासदांना विश्वासात घेऊन या वडील कामकाज करू एवढं या निमित्ताने सांगतो माझे दोन शब्द संपवून Like, subscribe, click on the bell.